गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा व संबंधित मागण्यांसाठी पशुपालक शेतकरी व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला.
सोलापुरात गोवंश हत्या बंदी कायद्यात सुधारणा आणि संबंधित मागण्यांकरता पशुपालक, शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते आणि खाटीक समाजाच्या वतीनं मूक महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चात कुरेशी समाजासह विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान या मोर्चाच्या माध्यमातून काही प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. गोवंश हत्याबंदी कायद्यात आवश्यक त्या सुधारणा कराव्यात, भाकड, बैल, रेडा यांच्या कत्तलीस परवानगी द्यावी असं यात म्हटलं आहे. दखल सरकारकडून न घेतल्यामुळं समाजानं सोलापुरात हा मोर्चा काढला. या मोर्चाच्या माध्यमातून शासनाकडे ठोस आणि तात्काळ निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली आहे.
ये सरकार से हम लोग यही मांगनी कर रहे हैं कि ये जो शेतकरी हैं, जो आज पूरे राज्य में आप देख सकते हैं कि शेतकरी आत्महत्या कितनी हो रही है, तो मेरा सरकार से ये सवाल है कि शेतकरी ये जो काला कानून लाए हैं, जिसमें जो भाकड़ जानवर है उसको भी काटने से मनाही हो रही है, उनके ट्रांसपोर्टेशन पे प्रॉब्लम हो रहा है, ये जो गौ रक्षक के नाम पर गुंडागर्दी हो रही है, तो इसकी वजह से शेतकरी पीड़ित है। और हम लोग यही चाहते हैं कि सरकार ये काला कानून वापस ले ताकि और शेतकरियों की हत्या ना हो.
शेतकऱ्यांकडे जे भाकड जनावर आहेत, जे दूध देत नाही, त्यांचा सध्या शेतकऱ्यांना काही फायदा नाही, त्या जनावरांना सांभाळावं लागतंय. आज जर्सी गायचे जे खोंड असते, वासरू असते, त्याला सांभाळणं म्हणजे तो काही शेतीत काम करू शकत नाही बैल होऊन, त्यामुळं अशी जनावरं शेतकरी विकत असतो आणि शेतकऱ्यांनी विकल्यानंतर ह्या जे कुरेशी समाजाचे लोक आहेत, व्यापार करतात, असे लोक त्या जनावरांना त्या जर्सी गायच्या खोंडाला, वासराला घेऊन जात असताना हे काही तथाकथित गोरक्षक त्या जनावरांना अडवतात, त्यांना जनावरे जप्त करतात आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करतात. तथापि पर्यायी या लोकांनी व्यापार बंद केला आहे. आज शेतकऱ्यावर या भाकड जनावरांना सांभाळण्याचा भार पडत आहे. हे जे जर्सी गायचे खोंड आहेत त्यांचा बोजा पडत आहे. म्हणून शासनाने खरं तर गोहत्या बंदी कायदा उठवावा किंवा त्याच्यामध्ये स्पष्टीकरण आणावं. जर्सी गायचे जे खोंड आहेत, भाकड जनावर आहेत, यांना व्यापार करण्यासाठी काही हरकत नाही असं द्यावं.
आज 3 आठवडे झालं बाजार बंद आहे. माझी जनावर विकायची आहेत, माझ्या शेतीला औषध नाही, माझी मुलं दवाखान्यात आहेत, तरी मला हे जनावर बाजारात कोण घेत नाहीत. ते जनावर मी महागारी नेतोय. पण असं करून मी जर भागे नाही तरी सरकारने याच्यावर तात्काळ नियोजन काय तर करून आम्हाला मार्गी लावावं, हीच माझी मागणी आहे.